उंबर झुंबर उंबर झुंबर, उंबराच फुल उंबराच फुल, देवनी सोडुनी देवनी सोडुनी, नाही बंधू दुनियेत नाही बंधू दुनियेत. सोम सोमेश्वर देवांच्या सोमेश्वर देवांच्या आयशेत, सोमेश्वर देवांच्या सोमेश्वर देवांच्या आयशेत. उंबर झुंबर उंबर झुंबर, उंबराच फुल उंबराच फुल, दे बंधू सोधुनी दे बंधू सोधुनी, नाही बहिणी धुनेत नाही बहिणी धुनेत. मालेश्वर देवाच्या मालेश्वर देवाच्या आयशेत, मालेश्वर देवाच्या मालेश्वर देवाच्या आयशेत. उंबर झुंबर उंबर झुंबर, उंबराच फुल उंबराच फुल, दे बंधू सोधुनी दे बंधू सोधुनी, नाही बंधू दुनियेत नाही बहिणी दुनियेत. ब्राह्मण देवांच्या आयसेरत, ब्राह्मण देवांच्या आयसेरत.